जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे एफ एम सी गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पुणे एफ एम सीमध्ये ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आलेली आहे व बाजारभाव एखाद दुसरे वक्कल एकशे पंचावन्न ते एकशे साठ रुपयाने बाजारभाव होते, तर गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे पंचावन्न रुपये, कांदे सुपर एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये, गोलटा गोलटी कांदे सत्तर ते नव्वद रुपये, चिंगळी कांदे तीस ते सत्तर रुपये, तर हलके कांदे ऐंशी ते एकशे वीस रुपये असा बाजारभाव आज पुणे एफ एम सीमध्ये कांद्याला, तर चोपडे कांदे तीस ते सत्तर रुपये या दरम्यान चोपड्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला क्लिक करा.